शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले आहेत बच्चू कडू. सोमवारी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीला अभिवादन करून हजारो शेतकरी कार्यकर्त्यांसह बच्चू कडू नागपूरकडे मोर्चा रवाना केलाय. गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या मागणीसाठी सुरू असलेल्या सातबारा कोरा यात्रेचा हा ऐतिहासिक टप्पा गुरुकुंजात दाखल झाला आहे.
शेतकरी नेते तथा महाएल्गार आंदोलनाचे प्रमुख बच्चू कडू यांनी दुपारी 5च्या सुमारास हजारो शेतकरी कार्यकर्ते ट्रॅक्टर आणि बैलगाड्यांसह नागपूरच्या दिशेने कूच केली आहे. या प्रवासादरम्यान त्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज मोझरी येथील महासमाधीला भेट देऊन पुष्पहार अर्पण करून वंदन केले. गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा या मागणीसाठी राज्यभरातून काढण्यात आलेली यात्रा आज बेलोरा, अडगाव आणि यावली मार्गे गुरुकुंजात दाखल झाली. यावेळी तिवसा तालुक्याच्या वतीने प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जय जवान जय किसानच्या घोषणात बच्चू कडू यांचे स्वागत केले. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटना, अखिल भारतीय किसान सभा, स्वराज्य पक्ष तसेच विविध मेंढपाळ आणि दिव्यांग शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना बच्चू कडू म्हणाले की शेतकऱ्यांना आज 3000 रुपयात सोयाबीन विकावी लागते, तर 6000 रुपयांनी कापूस. सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहेत. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली आहे आणि तरी सुद्धा कर्जमाफीची योग्य वेळ येत नाही, हे राज्याचे दुर्दैव आहे. यासाठी गुरुकुंज मोझरी परिसरात पोलीस प्रशासनाचा चोख तैनात बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या वेदना आणि संतांच्या प्रेरणेतून सुरू झालेला हा महाएल्गार मोर्चाकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.